हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. खरं तर आज तुमच्यासोबत आहे ना पार्ट चौथा यायला पाहिजे होता, पण मग यांना वेळ नव्हता. मंथ एंडिंग असल्यामुळे काल खूप जास्त उशिरा आले ते आणि सकाळी पण लवकर गेले. तर रविवारच्या दिवशी शूट करू आणि नक्कीच पुढचा पार्ट तुमच्यासोबत येणार आहे. तर मंडळी, आज जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की बाहेरचा जो पोर्च होता ना, बऱ्याच दिवसापासून धुतलेला नव्हता. रोजचं झाडणं वगैरे असं चालू असतं, पण मग आहे ना ठराविक दिवसानंतर आहे ना त्यांना मी धुवून टाकते, म्हणजे साधारण आठ एक दिवसात किंवा आठवड्यातून दोनदा. पण पाण्याचा पण प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे नेहमी नेहमी धुता येत नाही. आणि झाडांना आपण पाणी देतो ना, तर त्याच्या कुंड्यांची माती वगैरे पण पळते आणि खाली थोडंसं कुंड्यांच्या खाली खराब पण होतं. मग त्याला ना धुतल्याशिवाय पर्याय नसतो. आणि जेव्हा आपण धुतो ना त्याच्यानंतर खूप छान असं प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे मग मला आवडतं पोर्च असं आहे ना, साधारण आठ दिवसात तरी एकदा मी धुवत असते. आणि झाडांना पण आहे ना वरती त्यांच्या पानांवरून वगैरे असं जेव्हा आपण पूर्ण झाडांना आंघोळ घालतो, पानांवरून जेव्हा त्याच्यावरतून पाणी पडतं ना, तर ती पूर्ण त्याच्यावरची धूळ वगैरे निघून जाते आणि सगळे झाडं असे जसे बोलायला लागतात आपल्याशी, प्रसन्न टवटवीत वाटतात झाडं सगळे. त्याच्यामुळे असा नळीचा पा पाण्याचा फवारा आहे ना त्याच्यावर नेहमी मारत असला ना तर मग खूप छान झाडं दिसतात. आणि शनिवारच्या दिवशी जास्त करून असे आपण कामं करायला पाहिजे, कारण कसं असतं इतर दिवशी तर आपण आपलं रोजचं जे असतं खालची क्लिनिंग वगैरे झाडणं वगैरे असं करत असतो, पण जे वरती दरवाजे खिडक्या भिंतींना वगैरे जाळं आळं आलेलं असतं ना, तर ते शनिवारी आपण असं आठवड्यातून एक दिवस असं जर केलं ना की नाही मला शनिवारी करायचं आहे, तर मग घर नेहमी क्लीन राहतं आणि जे काही जाळं येण्यास सुरुवात झालेली असते वगैरे ते पण येत नाही. जसं आता तुम्ही बघताय की दरवाजे खिडकी आणि जे काही कंपाऊंड आहे वगैरे, वॉल कंपाऊंडचं वरचं असं म्हणजे सगळं पाण्याने मी धुवून घेते. जर तुम्हाला पाण्याने धुवायचं नसेल तर नॉर्मल आपण कापड मारून किंवा मग झाडू तरी आपण असं मारून देऊ शकतो. आणि ते सगळं जाळं जी काही धूळ आलेली असते ना ती कमीत कमी आठवड्यातून जे एक्स्ट्राचे गोष्टी असतात जसं की सगळे दरवाजे सगळे खिडक्या असं आपण करू शकतो आणि त्याच्याने खरंच मग घर आहे ना पूर्णपणे क्लीन झालं आहे बुवा असं वाटतं आपल्याला. तर आता पुढच्या दारी छानपैकी मस्त सगळं क्लीन करून आली आणि खूप छान वाटत होतं तिकडं अंगणात सडा वगैरे असं सगळं करून आली आणि त्याच्यानंतर घरंसुद्धा झाडून क्लीन करून घेतले वगैरे. आणि आता म्हटलं आधी कपडे धुते वे, कारण यांना कपडे खूप जमलेले होते आज. आणि मशीनवाला आला होता, मशीन आमचं जे वॉशिंग मशीन आहे ना, म्हटलं दुसरं घ्यायचं बघू म्हटलं नंतर. आणि आता आधी ना त्यालाच थोडेसे पैसे टाकून रिपेअर करून घेऊ. तर त्याचंवालं जे आपण म्हणतो ना वरचं स्विच वगैरे आपण कमी जास्त स्पीड करतो किंवा काय जे असतं ते, तर ते त्याचं खराब झालेलं आहे. तर तेवढं ते काढून घेऊन गेले आहेत आणि म्हटले की आम्ही आणतो म्हणे पाच सात आठ दहा दिवसानंतर. तर बघू आता कधी येतात ते.
आणि आज आहे ना स्वयंपाकात रेसिपी वगैरे काही शेअर केली नाही मी, पण बरेच मेनू होते. तुम्हाला तर मी मागेच म्हटलं की जळगाववरून आली ना त्या दिवसापासून मस्त छान छान मेनू, म्हणजे असं ताट भरून जेवण मी आता बनवते. आधी पण छान छानच बनवत होती, पण आता कसं जास्तीचं जसं की वरण भात कढी दोन भाज्या काहीतरी स्वीट असं बनवून घेत असते मग. आणि मेन म्हणजे अवेलेबल पण पाहिजे सगळ्या भाज्या वेळेवर घरात, कारण आमच्या इथून आहे ना मार्केट जे आहे ना भाजीपाला मार्केट ते खूप लांब आहे. मग दारावर जर भाज्या आल्या तर घेतात आणि जर न नाही असलं घरामध्ये तर मग मार्केटला एवढ्या लांब जावं लागतं. जर मार्केटमध्ये जायचं नाही जमलं तर मग त्यावेळेला एक दोन भाजीवरच काम भागवावं लागतं. आणि आज आलेला होता बरं का दारावर भाजीपाला, आणि हा जो सगळा भाजीपाला आहे ना हा सगळा दारावर घेतला होता मग मी. आणि त्याच्यामुळे म्हटलं चला आता लगेचच्या लगेच आहे ना ज्या भाज्या निवडायच्या आहेत त्या निवडून घेते आणि ज्या काही फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत व्यवस्थित त्या ठेवून घेतल्या. आणि पोकळ्याची भाजी पण घेतली होती आज, ती म्हटलं लगेच निवडून घेते आणि मस्तपैकी ताजी ताजी पोकळ्याच्या भाजीचं पाणी आणि बाजरीच्या भाकरी असं आज रात्रीचं जेवण करणार आहे मी. कारण सकाळी एवढं हेवी जेवण झालेलं असतं, दोन तीन भाज्या वगैरे, वरण भात पोळी, मग रात्रीचं जेवण कसं असं हलकंच बरं असतं, भाकरी आणि थोडीशी पातळ भाजी असं. तर आता आज आहे ना पोकळ्याची भाजी निवड निवडून घेते. पा कशी निवडतात तुम्ही? मी ना अशी निवडते, आजी पत्ते पत्ते काढून घेते आणि त्याच्यानंतर ते जे काडी असते ना पोकळ्याच्या भाजीची त्याचा शिरा काढते तो वरचा जो असतो तो, आणि त्याच्यानंतर मग आहे ना जिथपर्यंत ती काडी अशी अलगदपणे आपल्याला आपल्या हाताने तुटू शकते ना तर तिथपर्यंत मी तोडत चालते. अशी ही पोकळ्याची भाजी आम्ही निवडत असतो नेहमी.
मम्मा हे सगळं मिक्स करते, फक्त ना तुम्ही ना सामान टाकून देईल.
हम्म.
त्याच्यामध्ये सामानमध्ये काय आहे?
हम्म.
दही आहे, आपलं आटा आहे, रवा आहे, पाणी आहे, अजून काय?
हम्म. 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 आता त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकेल फक्त.
मीठ टाकेल का?
हम्म. काय बनवायचं आहे आपल्याला?
बस. अं, झटपट झटपट डोसा.
झटपट डोसा. केशवला डोसा खायचा होता आज आणि तो म्हटला माझ्यासाठी बनवून दे म्हणे मम्मी. मग त्याच्यापुरता आता इकडं आहे ना मस्त झटपट डोसा बनवतोय आणि तो म्हणतोय माझ्याच हाताने बनवतो म्हणे, है ना केशव? तर आज केशवला पोकळ्याची भाजी खायची नव्हती, मग तो म्हटला मम्मी मी डोसे खूप दिवसापासून खाल्ले नाहीत म्हणे. आणि सकाळची पिवळी बटाट्याची भाजी केलेली होती ना ती पण थोडीशी उरलेली होती, मग तो म्हटला मला याच्यासोबत डोसा पाहिजे. म्हटलं ठीक आहे, मग त्याच्यासाठी ना झटपट डोसा बनवून देते म्हटलं. आणि बाकी आमच्यासाठी मग पोकळ्याची भाजी आणि भाकरी असं जेवण आज मी बनवणार होती. तर आता वाजले आहेत दुपारचे चार आणि मला आहे ना इकडं हा जो भाग बघताय ना तुम्ही, इकडं पहा हे कपाट ठेवलेलं आहे आणि याच्या इकडं पलीकडे ना हे पहा इकडं हे कपडे म्हणजे इकडं साईडला कोपऱ्यामध्येच राहतील बुवा कपडे, इकडं समोर दिसणार नाहीत, याच्यासाठी इथं आम्ही ही सोय केली होती कपड्यांची. आणि याच्या खाली जे आहेत ना रोजचे जे पांघरून वगैरे असतात ना असं ठेवलेलं होतं, तर ते ना असंच ठेवलेलं आहे तिथं. तर ते म्हटलं आता तिथे ना जो एक टेबल आहे पार्लरमध्ये ठेवलेला, तुम्हाला दाखवते मी, तर तो टेबल मला तिथे ठेवायचा आहे. आणि असं पण पार्लरमध्ये त्याचं काही काम येत नाही त्या टेबलचं. चला तर हा आहे तो टेबल आणि याच्यावरचं ना आधी मी हे काढलं होतं बाकीचा पसारा, म्हणून मग ते असं थोडं मग अस्ताव्यस्त दिसतंय तुम्हाला है ना. तर आता ती तुम्हाला जी जागा दाखवली ना तिथं मला ठेवायचं आहे, कारण मग या टेबलवर आहे ना मस्त रोजच्या जे पांघरूण वगैरे आहेत ना असं काही वस्तू ठेवता येतील आणि जे काही आपलं थोडंसं रोजचं क्रीम पावडर वगैरे जे असतं ना तर ते तिथं ठेवता येईल, कारण अजून तिथं ड्रेसिंग टेबल नाही आहे ना त्याच्यासाठी. कारण आधी ना हाच होता माझा ड्रेसिंग टेबल, पहा जिथं आता कृष्ण दिसते ना तुम्हाला, तर हाच होतं. आणि हाच म्हणजे जिथं रूममध्ये ना पार्लर होतं तर त्याच रूममध्ये हे असं होतं ड्रेसिंग टेबल. मग मला फार काही आवश्यकता पडत नाही कारण हा ड्रेसिंग टेबल आहे. पण मग कसं असतं की रोजच्या रोज इकडं ह्या एवढ्या ड्रेसिंग टेबलमध्ये इतकं काही माझं काम नसतं. रोजचं काय फक्त आपली डेली यूजची क्रीम म्हणा किंवा काय जे असेल कंगवा वगैरे, तर हां टिकली पावडर जे वस्तू आहेत ना ते तिथं मस्त ठेवता येतील म्हटलं. आयब्रो पेन्सिल, काजळ वगैरे जे काही आपण लिपस्टिक वगैरे कधीतरी लावत असतो तर ते तिथं ठेवता येईल म्हटलं छान. तर त्याच्यासाठी आता तो तिकडं ठेवून घेते मस्त. चला मग. हे पण एकदम मस्त आहे, छान असं आर्टिफिशियल याचं आहे ते प्लांटसाठीचं. तर इकडं दिवा लावलेला असतो ना पार्लरमध्ये त्याचं. आणि ह्या बागा कसा आवाज आला ना?
इरिटेटेड. उचलू शकशील का नीट? उचलू शकशील?
हो. ही ना पायदान आहे हे, म्हणजे बाकीचं केलं मी आणि बाकीचं राहून गेलंय तर राहूनच गेलंय ते पहा. <laughs> त्याला वेळच मिळत नाही. हे पाय असं केलेलं आहे. आता आहे ना करून टाकावं लागेल ते, कारण आहे ना खूप दिवसाचं तसंच पडलंय ते.
जय बाहुबली. ऐसा थकली,
थकली नाही पण मग असं
दमून गेली. कुठे ठेवशील?
आ
कुठे ठेवशील?
तिकडे ठेवायचं म्हणतो.
अरे ते पॉइंट आहे ना ग तिथं, ग ते स्विच पॉइंट आहे ना ते लाईटांचं.
ओ
<laughs>
बरं लवकर सांगितलं नाही तर ते तुटलं असतं ना.
कपाट पण थोडं पुढे सरकवून ठेवते मी, म्हणजे बटणं बी दाबता येतील आणि मागे त्याला लपायला पण जागा मिळणार. आता कुठे गेला पण तो?
आलेले.
ओके.
<laughs> नीट बरं होई. ओ बस बस बस, आम्ही तिथे हाईटचं केलेलं आहे आमचं.
आणि या जागेत पहा, हा जो टेबल आहे ना तो किती एकदम परफेक्ट बसलेला आहे. आणि आता इकडे ना याच्या टेबलच्या वरती ज्या काही वस्तू असतात ना आपल्या सगळ्या डेली यूजसाठीच्या ज्या जे काही असतं ते, तर ते कुठं आहे ना माहिती स आता जे तुम्ही बाथरूमजवळ जे पाहिलं आहे ना आपलं छोटंसं जे केलेलं आहे बेसिंगच्या इथं, तर तिथं आहे ना सगळ्या वस्तू गडबडतात मग. आणि हे मुलं कु व्हॅसलीन वगैरे लावतात आणि कुठं पण ठेवून देतात, पावडर लावतात कुठं पण तिकडं, मग खूप जास्त पसारा वाटतो तो तिकडं बेसिंगजवळ. मग त्याच्यामुळे आता हे इकडं सोय केली मी. आणि हे जे ना दोन असे हे बॉक्स पण होते माझ्याजवळ, तर याचे हे पण मस्तपैकी धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये जे काही आपलं कंगवे वगैरे असतं ना ते ठेवून देत जाईल म्हटलं. आणि आपण कुठलं काम काढलं आणि मुलं त्याच्यामध्ये बुडबुड करणार नाहीत असं कधी होतच नाही. आणि ती चांगलीच गोष्ट आहे, त्यांना पण सवय लागते काही गोष्टी कशा मॅनेज करायला लागतात वगैरे. आता मी इकडं करत होती, मग कृष्णा म्हटली मम्मी मला करू दे, मग म्हटलं ठीक आहे कर म्हटलं. आणि केशवचं पण चालूच होतं मध्ये मध्ये, मग हे करतो ते करतो, वस्तू सॉर्ट आउट करणं वगैरे अशा बऱ्याचशा त्यांचंवालं चालू असतं. पण याच्यामुळे काय होतं की मुलांना पण सवय लागते आपल्या गोष्टी आपण कशा जागेवर ठेवल्या पाहिजे, कशा नीटनेटक्या ठेवल्या पाहिजे, असं काही करण्याची.
मी आपल्या सबस्क्रायबरला माझा चष्मा दाखवला नाही नवीन.
तुझा आहे का तो? <laughs> छान आहे.
Thank you.
तर पहा असं ठेवलं मग सगळं, असं छोटंसं Makeover केलं आम्ही. आणि ज्या काही सगळे पांघरून वगैरे होते ना ते तिकडे टेबलच्या खालच्या भागाला होऊन गेले. वरतून त्याच्यावर मस्त छान ओढणी टाकून दिली आणि वरतून ह्या वस्तू इकडच्या इकडं आता ह्या कोपऱ्यामध्ये राहतील, तिकडे ते कपडे पण कोपऱ्यामध्ये समोर पण दिसणार नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया आपण आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.